तर नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला खास स्पेशल ब्लॉग आहे तो म्हणजे rajmudra_band_nampur, म्हणजे आपल्या अक्षय भाऊची गाडी. तर अक्षय भाऊचं पहिले टाटा अल्ट्रामध्ये गाडी होती आणि आता त्यांनी भारत बेस घेतली. तर त्या गाडीचं काम चालू आहे आपल्या येवल्यामध्ये दौडके गावात, म्हणजे आपल्या आप्पाच्या आणि मंगेश भाऊचं वर्कशॉप म्हणजे विश्वकर्मा वर्कशॉपला. तर आज आपण खूप दिवसानंतर आप्पाच्या वर्कशॉपला भेट देतोय. तर चला तर टाईम वेस्ट न करता आपण आता देवळा जाऊ, कारण की देवळामध्ये मला घेण्यासाठी अक्षय भाऊ येऊन थांबलेले आहे. मग आपली क्यून 6745 म्हणजे आपली अपडेट, तर ते आपण देवळामध्ये लावणार आहे आणि तिथून आपण जाणार आहे आता. तर माझा ब्लॉग बघत राहा. आता आपण देवळामध्ये जाऊन भेटू. तर आपण चाललो येवल्यामध्ये. तर येवल्यामध्ये म्हणजे विश्वकर्मा वर्कशॉप आपले आप्पा आणि मंगेश भाऊचा वर्कशॉप. तर तिथं आज आपण चाललोय आज rajmudra_band_nampur म्हणजे आपले अक्षय भाऊ. तर अक्षय भाऊच्या गाडीचं डिझाईन दाखवण्यासाठी चाललोय आणि मला खूप आतुरता होती band बघायची. तर आज आपण जाऊ तर ब्लॉग बघत राहा आणि आता आपण देवळात जाऊ. तर आपण पोचलोय विश्वकर्मा वर्कशॉप. विश्वकर्मा वर्कशॉप बघू शकता. तर मी तुम्हाला जसं बोललो होतो का आपण विश्वकर्मा वर्कशॉपला चाललोय आणि आपला ब्लॉग म्हणजे मला ताप आलेला आहे तरीसुद्धा मी आलोय ब्लॉग शूटसाठी. थंडी ताप भरून गेलाय, तर डोकं बी खूप दुखतंय, पण आलोय आज राजमुद्रा बँड म्हणजे अक्षय भाऊसाठी. तर म्हणजे असं का ताकदच नाही आहे, पण तरी आपण करतो. तर विश्वकर्मा वर्कशॉपला आलो, इकडं 5 ते 6 बँडच्या गाड्या लावेल कामाला. आणि आपले अक्षय भाऊ, तर अक्षय भाऊ तर भेटतील तुम्हाला, ते नाही दाखवतो आणि आपण भेट करतो. तर चला तर गाडीकडे जाऊ. तर राजमुद्रा बँडची गाडी तुम्हाला दाखवतो मी. इकडे एक band लावली आणि राजमुद्रा बँड मंगेश भाऊ, मंगेश भाऊ, हो मंगेश भाऊ आणि आपले अक्षय भाऊ संग दादा बी आपल्या भाऊ आणि सगळे आपली टीम राजमुद्रा बँड. आणि आप्पाचं वर्कशॉप दादा. तर आपण बऱ्याच दिवसानंतर वर्कशॉपला भेट दिली आहे आणि असं वाटतंय का वर्कशॉप एकदम म्हणजे बदललं आहे. मी दुसऱ्या वर्कशॉपला आलेलो आहे. तर आपण खूप चांगलं असं काम केलं. तर तसं मी तुम्हाला बोललो होतो का आपण राजमुद्रा बँड नामपूर, तर त्या गाडीकडे चाललो आहे. तर राजमुद्रा बँडच्या गाडीचं काम चालू आहे आणि आपण ते आहे वरती, आपण वरती जाऊ. गाडीचं काम वगैरे बघू शकतो, एकदम मस्त आहे. आप्पा बसले, आप्पा. खूप सुंदर गाडीचं काम चालू आहे विश्वकर्मा वर्कशॉप.
एकदम मस्त राजमुद्रा बँड. आप्पा, आप्पा हाय. आप्पा बऱ्याच दिवसानंतर भेटले. आमचा छोटू पण भेटलाय. सेकंड,
सेकंद.
अरे सेकंड,
हात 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 नाही नाही, तुला काहीच नाही.
आमच्या मंगेश भाऊचा मुलगा तो. तर आप्पा आहेत. अक्षय भाऊ, हो अक्षय भाऊ नमस्कार. तर गाडी वगैरे बघू शकता आपण. बऱ्याच दिवसानंतर मी या वर्कशॉपला भेट दिली. म्हणजे पहिले तर कंटिन्यू राहायचो, नीलकंठ band वगैरे होते तेव्हा, आणि आता आपण डायरेक्ट राजमुद्रा बँडच्याच कामासाठी आलो. तुम्हाला मी मधून पण गाडी दाखवाल. गाडीचं पेंटिंग काम चालू.
तो आपला भाऊ आहे, बॉल असतील त्याच्यात बघून.
तर गाडी बघू शकता, त्यांना पकडून ठेवलेलं आहे आपण. तर तिकडूनच त्यांचं काम चालू आहे सांगणार. तर आपले दादा बोर झाले असतील ते आता.
लय बोर झालोय.
तर गाडीचं हायड्रोलिक वगैरे वर घेण्याचं काम मंगेश भाऊ आणि अक्षय भाऊ पेंटिंगचं काम जोरात चालू आहे. एकदम जबरदस्त काम आहे पेंटिंगचं वगैरे. हायड्रोलिकचं काम एकदम सक्सेस झालेलं आहे. तर पाऊस उघडला तर आपण गाडी आता बाहेर घेऊन जाणार आहे आणि तुम्हाला गाडीचं काम एकदम प्रॉपर बघण्यासाठी भेटेल. तर गाड्या खूप साऱ्या इकडे लागल्या कामासाठी. पाऊस तर चालू आहे. हायड्रोलिकचं काम एकदम कंप्लीट झालेलं आहे. इकडून पण मिड पेटी बाहेर निघताना एकदम सक्सेस झालेलं काम आहे. आप्पाचं वर्कशॉप म्हणजे विश्वकर्मा वेल्डिंग वर्कशॉप.
हायड्रोलिकचं काम एकदम सक्सेस झालेलं आहे. तसं तर गाडी बाहेर करून तुम्हाला दाखवणारच आहे की पुढे हायड्रोलिकचं काम. तर हायड्रोलिक पंपांचं काम आणि आपाचं शेडचं काम एकदम जबरदस्त आहे. तुम्ही 301 गाडी म्हणजे तुम्ही नंबर बघून ओळखून घेशाल कोणती गाडी असली 301. आणि गाडी खूप लांबची गाडी आहे, ते पुणे जिल्हा तिकडली गाडी.
नो कॉम्प्रोमाइज.
गाडीची डिझाईन खूप सुंदर असं डिझाईन आहे, म्हणजे पॅडवाला सहित ऑर्गनवाला सहित सगळे वरती जाणार आहे. आपले अक्षय भाऊ आहेत. अक्षय भाऊ, आपल्या गाडीला बेस किती आहेत?
16 बेस आहेत.
आणि शार्पी 20.
शार्पी 20 आहेत.
आणि गाडीची ओपनिंग तरी कधीपर्यंत होईल?
गाडीची ओपनिंग 15 ते 20 ऑगस्टच्या दरम्यान ठेवू आपण.
कुठं? वणी गडावर.
वणी गाडी.
सगळ्यात पहिली ओपनिंग आपली नामपूरला राहणार आहे, म्हणजे सगळ्यात मोठी ग्रँड ओपनिंग. आणि गडावर पण ग्रँड ओपनिंगच राहणार, पण पहिली गावात ठेवणार आहे आपण आणि तिथून मग गडावर जाणार आहे. तर तुम्हाला ते पुढं बघायला भेटेलच. तर अजून आपल्याला बरंच अपडेट देतील. आणि त्यांची गाडी तुम्ही पाहिली होती, राजमुद्रा बँड पहिले लहान गाडी होती आणि लहान गाडीचं त्यांनी आता मोठा सेटअप उभा केला आहे, 16 बेस आणि 20 sharpy. एकदम जबरदस्त सेटअप आहे. तुम्ही रील वगैरे पाहिले असेल का, डायरेक्ट राक्षस रूपात गाडी दिसली. खूप वेगळा नाद केला. आणि यांना कोणी पार्टनर नाही, पार्टनर नाही ना आपलं, यांना कोणी पार्टनर नाही, एकटेच ते. तर खूप सुंदर असं गाडीचं काम झालंय. तर तुम्हाला अजून गाडीचं अपडेट बघायला भेटेलच. तर तुम्हाला गाडी कशी वाटली ते नक्की सांगा. भेटूया आपण लवकर पुढच्या ब्लॉगमध्ये आणि तुम्हाला राजमुद्रा बँडचा नवीन नवीन अपडेट मी तसं देतच राहील. तुम्ही माझे ब्लॉग बघतात तर आपण भेटूया लवकरच. आणि राजमुद्रा बँडची ओपनिंगची डेट मी तुम्हाला लवकर क्लिअर करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.